नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ उतार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ उतार. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे इथून पुढे काही दिवस आपल्याला सोयाबीनच्या भावात जो चढ उतार आहे तो कायम दिसणार आहे. आणि अखेर ती वेळ कधी येईल की ज्यावेळी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर इथं व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ उतार. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ उतार. पण इथून पुढे असं किती दिवस घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या भावात चढ उतार कायम राहणार, आणि अशी वेळ कधी येईल की ज्यावेळी देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. या महत्त्वाच्या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना माहिती आहे की देशातील बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दबाव का आहे. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा दहा डॉलर प्रतिबुशेल्स पासून साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान दिसायला लागलाय. आणि त्याचबरोबर जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला दोनशे नव्वद डॉलर प्रतिटनापासून ते तीनशे दहा डॉलर प्रतिटनाच्या दरम्यान दिसतोय.
कधी दहा डॉलर प्रतिटनाची तेजी तर कधी दहा डॉलर प्रतिटनाची मंदी, फक्त एवढं चाललंय मागच्या दोन महिन्यापासून. आणि हीच परिस्थिती आहे सोयाबीनच्या बाबतीत. आता जर देशातील सोयाबीन भाव पातळीचा विचार केला तर ऑक्टोबर महिन्यात आपल्याकडे सोयाबीनची आवक सुरू झाली, तेव्हा मिळणारा सोयाबीनचा भाव हा कमी होता कारण मॉइश्चर होतं. पण पुन्हा मध्यंतरी भाव सुधारला, भाव पातळी चार दोनशे, चार तीनशे, चार चारशे पर्यंत पोहोचली. पण पुन्हा एकदा मागच्या चार दिवसामध्ये सोयाबीनचा भाव दोनशे न घसरलाय आणि सध्या सोयाबीन भाव पातळी ही अडोतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे. पुढील पंधरा दिवस सोयाबीनच्या भावात देशांतर्गत बाजारामध्ये चढ उतार कायम राहताना दिसणार आहे. यामागचं कारण काय समजावून सांगतो आणि ती वेळ कधी येईल की जेव्हा सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल हे सुद्धा आता समजून घेऊया. तर लक्षात घ्या, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात पुढील पंधरा दिवसापर्यंत दबाव राहण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील चढउतार, त्याचबरोबर महाराष्ट्रातील निवडणुका. महाराष्ट्रातील निवडणुका भलेही वीस तारखेला संपतील, तेवीस तारखेला निकाल लागेल, परंतु त्यानंतर सरकार कोणाची स्थापन होणार याच्यासाठी आठ दहा दिवस जातील. यामुळं आपल्या असणाऱ्या ज्या काही मोदी सरकारच्या नाफेडद्वारा सोयाबीन खरेदीची संकल्पना याला त्या ठिकाणी उशीर होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ही अनिश्चितता जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत व्यापारी सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करताना दिसणार नाही. आणि याच्यामुळं कुठंतरी पंधरा वीस दिवसापर्यंत सोयाबीनचं मार्केट आहे तसं आहे. कधी शंभर दोनशेची तेजी तर कधी शंभर दोनशेची मंदी, याच्याशिवाय जास्त बदल सोयाबीनच्या भावात कमीत कमी पुढच्या पंधरा दिवसात दिसत नाही. या महत्त्वाच्या कारणासह आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार सुद्धा सोयाबीनच्या भावाला या ठिकाणी अडतीसशे ते त्रेचाळीसशेच्या दरम्यान ठेवतील. अधिकतम जर बघितलं तर चार हजार ते चार हजार पाचशे दरम्यान सोयाबीनचा भाव पुढील पंधरा दिवसात राहू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनच्या भावात तेजी कधी परतणार या प्रश्नाचं उत्तर आहे की त्यासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा डिसेंबरपर्यंतची वाट बघावी लागेल. पंधरा डिसेंबर नंतर काही अनुकूल घडामोडी आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात घडू शकतात व या घडामोडीमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा भाव सुधारण्याची शक्यता आहे. सुरुवातीला भाव पातळी आपल्याला चार हजार पाचशे पार होताना दिसेल, त्यानंतर चार हजार सातशे पन्नास पार आणि जानेवारीच्या एंडिंगपर्यंत जर आंतरराष्ट्रीय बाजारातून सकारात्मक काही वार्ता आली तर पाच हजार पार सुद्धा सोयाबीन भाव जाऊ शकतो. परंतु सोयाबीनचा भाव भविष्यात अनिश्चित राहणार, तेजी किती येणार आहे कोणालाही माहीत नाही. म्हणून सोयाबीनची विक्री आपण जर टप्प्याटप्प्याने केली तर मला वाटते आपला फायदा होईल. यामुळे साडेचार हजाराच्या वर पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.